हाय सर्वांना, तर आज आम्ही बनवणार आहोत चिवडा. बघा इथं का नाही 1 किलो घेतले.
हाय, आम्ही आज होका हे वाला चिवडा करणार आहोत. तुम्हाला पण खायचा असेल तर कमेंट करा.
पाठवून देणार आहे का तू त्यांना?
हा, आम्ही तुम्हाला पाठवून देतो.
मग काय काय घेतलंय त्यासाठी?
मग तुम्ही खावा. ही असं पदार्थ आहे. हा काही का हे वाला चिवडा, हे वाला लसूण, हे खोबरं, हे शेंगदाणं, हे मिरच्या, हे कढीपत्ता
हे इथं घेतलेलं आहे.
आणि हे बघा डाळ. तुम्ही टाकत असाल तर सांगा आमचे.
काय सांगायचं?
आणि का हे वाला चिवडा टाकायचा आहे. तुम्हाला वाटतं हे मोठं आहे, छोटा आहे बघा.
नमस्कार सर्वांचं, तुमचं पुन्हा एकदा आमची रॉयल फॅमिली या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही ना इथं चिवडा तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी तेल तापून घेऊन त्यामध्ये ना खोबरं टाकलेलं आहे. एकदम लालसर होईपर्यंत आपण ते तळून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं काढून घेतलेलं आहे बघा. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण चिवडा तयार करणार आहोत. ते तळलेलं खोबरं आता मी ना लाह्यांमध्ये टाकणार आहे. मी लाह्या एकदम स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं शेंगदाणे देखील तळून घेणार आहे. बघा तळून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊ. थोडीशी क्लॅरिटी कमी आहे त्यामुळे थोडंसं अंधुक अंधुक दिसतं, व्यवस्थित असं काही दिसत नाही. घ्या समजून, असं व्यवस्थित एकदम छान दिसत नाही, असू द्या. बघा काढून घेतलं तळून मस्तपैकी खरपूस असं छान तळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं लसूण देखील घेतलेला आहे. लसणाने एकदम छान चविष्ट अशी आपला चिवडा तयार होणार आहे. आपण लसणाचे देखील फोडणी देणार आहोत. बघा अशा प्रकारे मी लसूण देखील तळून घेतलेला आहे.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मिरच्या देखील तळून घेणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चविष्ट एवढं खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आमच्या लहान मुलींना तर खूप आवडलेला आहे. बघा, त्यानंतर इथं मी आता गरम तेल आहे त्यामध्ये जिरं देखील टाकून घेतलं. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे मी. छान मस्तपैकी एकदम फोडणी त्याला बसेल असे द्यायचे आहे. त्यानंतर मी डाळ देखील तेलामध्येच परतून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद देखील आपण टाकून घेणार आहोत. ती मस्तपैकी ॲड झाली पाहिजे. बघा, अशा प्रकारे मला थोडंसं तेल कमी पडलं होतं म्हणून नंतर मी वरून जास्त थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथं सुहाना चिवडा मसाला घेतलेला आहे. बघा, आता आपले ते व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर मी इथं लाईनमध्ये टाकून घेऊन त्यावरती चिवडा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सगळीकडे सर्व मिक्स झालं पाहिजे. बघा, अशा रीतीने मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं मीठ देखील त्यामध्ये ॲड करून व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी रेडीमेड चिवडा घेतलेला आहे. बघा, हा चिवडा आहे. त्यानंतर ते देखील मी मिक्स करून घेतलेला आहे. बघा, लहान मुलं आतापासूनच घ्यायला लागले, खूप छान लागतो. त्यानंतर इथं मी ना मंद आचेवरती हे व्यवस्थित परतून घेणार आहे. कुरकुरीत बनेपर्यंत आपण ना ह्याला हलवत राहणार आहोत मंद आचेवरती. बघा, अशा रीतीने आपला चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कसा झालेला आहे. त्यानंतर इथं मी असं संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. बघा, त्यासाठी मी इथं हिरवे मूग मोड आलेले घेतलेले आहे. त्यानंतर मी इथं कुकरमध्येच लावून घेणार आहे. एका डब्यामध्ये मोड आलेले मूग आणि दुसऱ्या डब्यामध्ये भात लावणार आहे. सोबतच दोन्हीही होतील, जास्त वेळ लागणार नाही. त्यासाठी मी इथं कुकरला लावून घेणार आहे. मोड आलेले मूग दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी तांदूळ टाकणार आहे. बघा इथं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये आणि कुकर लावून घेणार आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं ना तोपर्यंत गॅसवरती ठेवणार आहे तांदूळ धुवेपर्यंत. बघा मुलींना भात आवडतो, त्यामुळे मी इथं भात देखील करणार आहे. नीट व्यवस्थित चेक करून धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ करून मी घेतलेला आहे तांदूळ. बघा बघा अशा प्रकारे मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी कुकरमध्ये टाकणार आहे. बघा अशा प्रकारे आपली सोबतच पटकन होईल, जास्त वेळ आपल्या स्वयंपाकाला लागणार नाही. बघा कुकर लावून घेतलेला आहे. त्यानंतर
हाय टोलू, अरे तिकडे तू आहो, माझा पप्पा गे इकडे गेलाय, कसे गेलाय?
मग कशी लाटली?
बघ.
छान छान. बघा आमच्या पिलीची काय हा मुदुक मुदुक नाही, करंजीची लाटी लाटी.
मधुक. मधुक. हा.
बघा किती छान लाटली, बघितलं ना?
लाटी.
तर आम्ही करंज्या करणार आहोत, है का नाही? पिली पण आम्हाला करू लागणार आहे आता, है का नाही पिला? तर मी इथं ना करंजीसाठी पीठ मळून देखील घेतलेलं आहे, व्यवस्थित मुरलेलं आहे. त्यानंतर मी इथं अजून त्याला मळून घेत आहे. बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं आम्ही करंजी करण्यासाठी गोळ तयार करत आहे मी.
केलाय ती गाडी. पीठ कुठे आहे?
एकदम छोटं छोटं बघा अशा प्रकारे कशा लाटत आहे, कशी लाटते आमची राजलक्ष्मी बघा.
अगं निघाला का ती? सगळं पिलू मला दे इथं.
काय काय द्यायचं तुला?
मला दे. माहिती करू आहे.
काय
मला त्या दोघं कुलटप.
हे बघ, आता आपण गोल लाटून घेऊया. दे दे गोल केले. चलत माझी. इकडे मम्मी गोळ करत आहे. इकडे श्रीषा लाटते.
आता ते पीठ घेते ना, मग तेल नाही लागत. जेव्हा आपण पीठ घेत नाही ना तेव्हा तेल लावायचं.
हाय. हे पुरण केलेलं आहे का केलेलं. बघा इकडे पिलीचं एकटीच काहीतरी चाललेलं आहे. चिटकावलं. ए पिली. अभी बोलू मम्मी थकली. मला बाबू पकड बघती. अभी कशी लागली आपण
कशी धाव बर.
ही बघ, ही बघ.
इकडे मला धावायचं. कृष्ण
माझ्या तुटली.
असं दे.
भारी बनवते. लावलेली.
पिल्ले चल. हाय मित्रांनो, तर बघा आज आमच्या तिघीचं चौघीचं काय चाललंय. तिकडे अनुष्का भरती या, इकडे श्रीषा लाटती, आमची राजलक्ष्मी पण लाटते, हे का नाही? दाव बर तुझी तुझी जाऊ, तू दाव ना लाटलेलं. कसलंय ग, छान लाटली ना? हा नका इकडं आता सुरुवात केली. कुठे दिसत नाहीत पण मला. कुठे निघत आहे? हा दिसल्या का? तर का अनुष्का तिथं ठेवल्यात. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि बाय बाय.
खायला या. हे व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना सबस्क्राईब शेअर नक्की करा. टाटा बाय बाय. तुम्ही पण या खायला. या.